सदर हा वाडा आपल्याला पुण्यामधील जे स्वारगेटच्या पाठीमागील बाजूस गंजपेठ गुरुवार पेठजवळ आपल्याला हा वाडा आपल्याला पाहायला मिळतो. तर महात्मा फुले यांच्या जीवनाशी, जीवन परिचयाशी जे जे संबंधित सन्मान्य आहेत त्या सगळ्यांचे आठवणी, त्याच पद्धतीने काही संदर्भ असतील हे चित्राच्या त्याच पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने मांडण्यात आलेले आहेत. खूप सुंदर असं ऐतिहासिक वास्तव आहे. तर या परिसरामध्ये स्वयंपाकघर असेल, ज्या ठिकाणी राहण्याची जागा होती, अशा भरपूर ऐतिहासिक गोष्टी आपल्याला या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर बाहेरील बाजूस महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनपटासंदर्भात दगडामध्ये सुंदर अशा पद्धतीने बांधकामाची रचना आता सध्या काम चालू आहे. तर सुंदर अशा पद्धतीचा बगीचा आणि खूप सुंदर असं सुशोभीकरण आपल्याला या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तसेच सावित्रीबाई फुले यांच्याबद्दलही चांगली माहिती या परिसरामध्ये लावण्यात आलेली आहे. तर भरपूर अशा गोष्टी आपल्याला या परिसरामध्ये पाहायला भेटतात. तर नक्कीच भेट द्या. जय शिवराय.